नमस्कार मित्रांनो, कसं आहे ना, जीवन सगळीकडे जगलं जाऊ शकते, परंतु जीवन गावाकडे जगण्यात जी मजा आहे ना ती खरंच वेगवेगळीच मजा आहे. आता हे आहे आमचं घर. घर तुम्ही पाहू शकता, साधं घर आहे, सिंपल घर आहे आणि झोपण्यासाठी आपली बाज. कसं आहे, उन्हाळ्यामध्ये ना आपलं एकदा थंड हवेमध्ये बाज टाकली की निवांत झोपी जायचं, बस टेन्शनच नाही. आणि आता तुम्ही घरासमोर पाहू शकतायत, खूप साऱ्या गोष्टी आहेत ज्या तुम्हाला दाखवण्यासारख्या आहेत. की आता तुम्ही पाहू शकतायत, हे चिक्कीचं झाड आहे. हे चिक्की आपण जे खाण्यासाठी वापरतो ना, हे आता काही दिवसांनी मोठे होईल आणि ही खाण्यासाठी एकदम पौष्टिक आणि शरीरासाठी पण खूप चांगली असते. एकदम म्हणजे घरासमोरच लावलेलं झाड आहे, तुम्ही एकदम घराच्या शेजारीच पाहू शकतात. त्याच्यानंतर समोर जो वेल दिसतो ना, तो वाल नावाची वेल आहे ना, म्हणजे जी भाजी आहे ना ती बनवून आपण खाऊ शकतो. त्याच्यानंतर जर पाहू शकतात, हा आहे आपल्यासमोर घरासमोर जो असणारा आहे ना, हा आंबा आहे. आता हा आंबा पाहू शकतात. आणि आंब्यानंतर आज सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही घराशेजारी असणारी आमची बोर, खूप भारी खायला आणि एकदम म्हणजे जे म्हणतात ना, काय म्हणतात त्याला, एकदम सफरचंदासारखी लागणारी ही बोर आहे. खूप भारी बोर लागतात तिची खायला आणि तुम्हाला पाहू शकता ते बोरं आता काही दिवसांनी थोडे मोठे होतील आणि खाण्यासाठी खूप भारी आहे. त्याच्यानंतर आता तुम्हाला दाखवतो समोर आमची ही पूर्णपणे बाग आहे. जस्ट वेट. हां, त्याच्यानंतर आता पाहू शकतात ही आहे केळीची झाड, म्हणजे सीजनेबल जे पण फळं येतील ना ते इथं खायला भेटतील तुम्हाला. आता तुम्ही पाहू शकता या केळीला केळी लादलेली आहेत, काही दिवसांनी ते केळी खायला येतील. त्याच्यानंतर हा तुम्ही पाहू शकतात कढीपत्ता. जो कढीपत्ता तुम्ही विकत घेतात तो याचे इथे किती झाड आहेत पहिले, खूप सारे झाडं आहेत आणि एकदम ओरिजिनल आणि जे म्हणतात ना काही भेसळ नाही, काय नाही, काय नाही, एकदम नॅचरलपणे हा कढीपत्ता आहे. हे मोठं झाड होतं कढीपत्त्याचं, परंतु त्याला आता आम्ही काढून टाकलं, कारण की त्यामुळे खूप जास्त झाडं इथे तयार होत होते. हे पाहू शकता तुम्ही, हे खूप सारे झाडं इथे तयार होत होते. त्याच्यानंतर समोर पाहू शकतात नारळाचं झाड आहे. त्याच्यानंतर परत तुम्ही पाहू शकता इथे आंब्याचं झाड आहे. त्याच्यानंतर हा पेरू जो आहे तो मध्ये तोडला होता आम्ही, परंतु तो परत फुटलेला आहे. त्याच्यानंतर परत हा आंब्याचं झाड पाहू शकता तुम्ही. आंब्याच्या झाडानंतर तुम्ही पाहू शकतात आता इथे समोर परत एकदा वांगी लावलेली आहेत. ही वांगी आपली ताजी ताजी वांगी खाण्यासाठी एकदम म्हणजे एकदम ताजं खाण्यासाठी. आणि त्याच्यानंतर हे आहे परत एकदा नारळाचं झाड. आणि परत एकदा समोर तुम्ही बोर पाहू शकतात. बोरीनंतर हे आहेत लिंब. लिंबांची एवढा मोठा बाग आहे ना, लिंबानंतर आता हे छोटे छोटेसे उगलेले तुम्ही लसूण तुम्ही पाहिलं ना, हे आता उगायला लागलेलं आहे. खूप ही मस्त कोंब फुटलेले आहेत बघा, एकदम मस्त कोंब फुटलेले आहेत. आणि आता लसूण आणि येथे थोडंसं भुईमुग लावलेलं आहे. आणि हा आपला आहे बोर, म्हणजे पाणी देण्यासाठी बोर. आणि हे आंब्याचे झाडं थोडेसे रोप लावलेले आहेत. आणि हे वांगी आपल्याला खाण्यासाठी एक नॅचरलपणे सगळ्या गोष्टी मिळावत आणि घरच्या घरीच मिळावत यासाठी लावलेली ही वांग्याची झाडी.
मित्रांनो, हे आहे शेवग्याचं झाड. शेवगा पण आपण घरच्या घरीच आणि पूर्णपणे कुठेही जाण्याची गरज नाही, इथल्या इथंच खाण्याच्या सगळ्या गोष्टी आपल्याला मिळून जातात. त्याच्यानंतर हे समोर पाहू शकताय तुम्ही, ही पूर्ण बाग आहे एकदम म्हणजे नॅचरली आणि जगण्यासाठी याच्यापेक्षा दुसरं काही गरजेचं नसते जीवनामध्ये. एवढं नॅचरल जर माणूस राहिला तर म्हणजे कुठे जाण्याची नाही गरज वाटत नाही, काही नाही काही नाही, एकदम नॅचरल हवा आपल्याला इथे भेटते. आणि हे आहे पेरू झाड. एवढं पेरू गोड आहेत ना, तुम्ही ह्या जर पेरू खाल्ले ना, आत्ताच तोडलेत मी, हे बघा, वाह, तुम्ही हे जर पेरू खाल्ले ना, शपथ तुमच्या तोंडाला पाणी सुटल्याशिवाय राहणार नाही. एवढे पेरू गोड आहेत, व्हिटॅमिन सीने भरपूर असतात हे पेरू. आणि पेरू खाण्याचे फायदे काय की आपल्या शरीरात व्हिटॅमिन सीची कमतरता हे पडू देत नाहीत. एकदम मस्त पेरू तुम्ही पाहू शकता ते. आणि थोडेसे लिंब तोडलेले आहेत तुम्ही, हे लिंब पाहू शकता तुम्ही. म्हणजे आपल्या शेजारी, घराशेजारीच ही जी बाग आहे ना, या बागेमध्ये हे सगळ्या गोष्टी आपण केलेल्या आहेत. म्हणजे कोणतीही गोष्टीची कमी नाही. इथं बघा, हे पाहू शकता तुम्ही आता चिक्कू, हे चिक्कू पण याला यायला लागलेले आहेत. सो कोणत्याही गोष्टीची कमी नाही आणि खूप नॅचरली खूप भारी असं हे वातावरणामध्ये माणूस, गावाकडले माणसं जगतात आणि याच वातावरणामध्ये जगल्यामुळे हे जास्त दिवस जगतात, आनंदी असतात आणि कसलाही स्ट्रेस न घेता हे जगतात. त्यामुळे ते जास्त दिवस जगतात आणि आपलं जीवन जे आहे ते आनंदीपणे व्यस्त करतात. त्यामुळे शहराच्या धावपळीपेक्षा ही गावाकडची ही जी लाईफ आहे ना, तिच्यामध्ये जगण्यात एक वेगळीच मजा आहे. आणि हा, अशाच नवीन नवीन गोष्टीसाठी आपल्या चॅनलला नक्की फॉलो करा. खाली सबस्क्राईब बटन आहे, त्याला नक्की क्लिक करा. धन्यवाद.